नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण बटाट्याची एक अतिशय खमंग व खुसखुशीत रेसिपी बनवतोय. तर तुम्हाला आवाजावरूनच लक्षात आलं असेल की खुसखुशीत सोबत कुरकुरीत पण आहे आणि विशेष म्हणजे यासाठी बाहेरून आपल्याला काहीच आणायची गरज नाही. घरात जे आपलं नेहमीचं साहित्य असतं त्यापासूनच तयार होते. नाश्त्यासाठी, टिफिनसाठी किंवा तुम्हाला कधीही मनात आलं की अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही बनवू शकता. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. इथे मी आता दोन बटाटे घेतले आहेत, तर फार मोठे घेतलेले नाहीत आणि फार लहानही नाहीत, मध्यम आकाराचे घेतले आहेत. तर याचा आता आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर दोन्ही बटाट्याचं इथे मी साल काढून घेतलं आहे. हे आता किसणीवर किसून घेऊयात. तर बटाटा असा उभा ठेवूनच आपल्याला किसून घ्यायचा आहे, म्हणजे असा छान लांब लांब किस पडतो. तर आता अशाच पद्धतीने मी दोन्ही बटाटे इथे किसून घेतलेत. हे आता आपल्याला दोन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत, म्हणजे यातला जो स्टार्च असतो तो निघून जातो. चांगलं चोळून धुवायचं आहे. तर पहिल्या वेळेस धुवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम पांढरं असं पाणी दिसतंय. तर आणखी एक वेळेस याला धुवून घेऊया आणि नंतर यामध्ये वरून पाणी घालायचंय. तर आता हा किस एकदम मोकळा असा दिसतोय. तर असाच आपण पाण्यात ठेवूया, म्हणजे हा काळा पडत नाही. आता इथे मी एक कढई घेतली आहे, यामध्ये एक टेबलस्पून तेल घालूया आणि अर्धा चमचा जिरे घालायचेत. जिरे थोडेसे फुलले की अगदी दोन चिमूटच हिंग घालूया आणि दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या आहेत त्या घालायच्या आहेत. सात ते आठ कढीपत्त्याची पानं. तर आता हे एक मिनिट सगळं परतून घेऊया. तर यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर दोन कप पाणी घालायचं आहे. ही माझी वाटी एक कपाच्या बरोबरीची आहे, तर मी दोन कप पाणी घातलं आहे. एक चमचाला थोडंसं कमी मीठ घालायचं आहे. पाव चमचा काळी मिरी पूड घालूया आणि आता याला एक चांगली उकळी काढूया. तर आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता हा जो बटाट्याचा किस आहे जो आपण पाण्यात घालून ठेवला होता तो चांगला पिळून यामध्ये घालायचा आहे, म्हणजे यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आहे आणि फक्त किस यामध्ये घालायचा आहे. सगळं चमच्याने एकदा हलवून घेऊया आणि आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे आणि एक उकळी येईपर्यंत थांबूया. तर हा बटाट्याचा किस आपल्याला फार शिजवायचा नाही, फार जर शिजला तर याचा लगदा होईल, त्यामुळे एक उकळी येईपर्यंतच थांबायचं आहे.
तर आता हे चांगलं खळखळ उकळायला सुरुवात झाली आहे. तर एवढाच आपल्याला किस शिजवायचा आहे. यामध्ये आता एक वाटी बारीक रवा घालूया आणि याला चमच्याने लगेच हलवायचं आहे, कारण रवा लगेच पाणी शोषून घेतो, त्यामुळे हे काम पटापट करायचं आहे. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवली आहे. तर या बाजूने मला थोडंसं अवघड जातंय, मी दुसऱ्या बाजूने याला हलवून घेते. तर चांगलं बुडापासून हलवायचं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल अगदी थोड्या वेळातच हे मिश्रण घट्ट झालंय. तर याला असं चांगलं दाबून दाबून याच्या गाठी ज्या झाल्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि थोड्याफार गाठी राहिल्या तरी काहीच हरकत नाही, आपण खाली काढल्यावर याला चांगलं मळून घेणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता कढईपासून हे पीठ वेगळं व्हायला सुरुवात झाली आहे. चांगला याचा असा गोळा तयार होतोय. तर असंच मिश्रण आपल्याला पाहिजे. गॅस आता बंद करूया आणि यावर दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचंय. याला एक चांगली वाफ काढायची आहे. तर आता साधारण तीन ते चार मिनिट झाली आहेत. हे कढईतलं मिश्रण आपण एका परातीमध्ये काढूया. तर हे मिश्रण सध्या खूप गरम आहे, माझ्या हाताला पोळतंय, तर थोड्या वेळ थांबायचंय. याला पसरून घेऊया म्हणजे पटकन हे कोमट होईल. आणि कोमट झाल्यावर एखाद्या ग्लासने किंवा वाटीने याला असं चुरून घ्यायचंय. तर हात मी आता इथे धुवून घेतलेत, म्हणजे हाताला हे पीठ आपल्या चिकटत नाही. आणि थोडंसं एक चमचाभर तेल लावून घ्यायचंय आणि मग या पिठाला छान दोन ते तीन मिनिट मळून घेऊया, म्हणजे हे अगदी सॉफ्ट नरम होईल. तर दोन ते तीन मिनिट मी आता इथे मळून घेतलंय, छान नरम गोळा तयार झाला आहे. याचे आता वडे तयार करून घेऊया. तर हाताला थोडंसं तेल लावायचंय आणि एक गोळा काढून घ्यायचा, हातावर तो गोल गोल फिरवून त्याला चपटं करून घ्यायचं आणि मग मध्ये असं छिद्र करायचंय. छिद्र करताना हवं तर बोटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित छिद्र होतं. तर एकदम मस्त असा वडा तयार झालाय. आणखी एक आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. तर थोडंसं हाताच्या तळव्याला तेल लावायचं आणि मग गोल फिरवून चपटं करायचं आणि नंतर यामध्ये होल करायचं. तर हे वडे तुम्ही अगदी चपटेसुद्धा बनवू शकता अशा पद्धतीने, पण मध्ये छिद्र करून घेतलं की तळल्या व्यवस्थित जातात आणि मग खायलाही एकदम खुसखुशीत लागतात. तर इथे मी आता काही वडे तयार करून घेतले आहेत, तळून घेऊया. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर सुरुवातीला आपण यामध्ये एकच वडा घालूया, म्हणजे आपल्याला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज येतो. तर मीडियम फ्लेमवर मी हा वडा आता तळून घेतलाय. सुरेख असा याला रंग आलाय, म्हणजेच आपलं तेल पाहिजे तसं गरम झालेलं आहे.
आता यामध्ये तयार करून घेतलेले वडे घालूया आणि वडे घातल्यानंतर थोड्या वेळ याला अजिबात हात लावायचा नाही, छान ते सेट होऊ द्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्यामध्ये ठेवायची आणि थोडे सेट झाले की मग पलटून घेऊया. तर एकदम सुरेख दिसतायत. सगळे उलटसुलट करून तळून घ्यायचेत, म्हणजे एकसारखा रंग येतो. तर आता थोडासा लाईट गोल्डन कलर आलेला आहे, काढून घ्यायचेत. यामध्ये रवा असल्यामुळे हे फार डार्क होणार नाहीत, तर एवढेच आपल्याला तळायचेत. थोडेसे सोनेरी रंगावर तळून झाले की मग काढून घ्यायचे. आता बाकीचे पण यामध्ये घालूया. तर दुसऱ्या बॅचमध्ये मी थोडेसे जास्त वडे सोडले आहेत. आता हे सुद्धा मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घेऊया. फार गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवायची नाही, थोडीशी हायच ठेवायची आहे. तर आपली दुसरी बॅच पण इथे तळून झाली आहे. खूप सुंदर वडे दिसतायत आणि हे खायला पण तेवढेच भारी लागतात. यामध्ये आपण बटाटा घातलाय त्यामुळे हे खुसखुशीत सोबत कुरकुरीत पण होतात. अशाच पद्धतीने आता सगळे वडे तळून घेऊया. तर वडे इथे तळून झालेले आहेत. यासोबत खाण्यासाठी आपण एक झटपट चटणी बनवूया. तर एका मिक्सरच्या भांड्यात मी मूठभर कोथिंबीर घातली आहे आणि त्याच्या अर्धा पुदिना घालायचा आहे. तर हे दोन्ही मी धुवून घेतलंय. यामध्ये आता चार हिरव्या मिरच्या हाताने तोडून घालूया. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घालायचं आहे आणि पाव कप मी ओल्या खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेत. दोन टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घालूया, अर्धा चमचा चाट मसाला आणि चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर घातली तरी चालेल किंवा थोडंसं काळं मीठ घाला. आता चवीनुसार साधं मीठ घालायचं आहे आणि एक मोठा चमचा भरून मी दही घातलंय किंवा तुम्हाला लिंबाचा रस किंवा चिंचसुद्धा घालता येईल. आता पाणी घालून याला मिक्सरमधून मी पल्स मोडवर म्हणजे डाव्या बाजूला फिरवत असं बारीक करून घेतलंय, त्यामुळे दिसायला ही चटणी एकदम मस्त दिसतीये. तर आपले गरमागरम खुसखुशीत वडे व चटणी तयार आहे. एक तोडून पाहूया. तर आतून मस्त असा क्रिस्पी झाला आहे. तुम्हाला आवाजावरूनच लक्षात आलं असेल. खायला हे वडे खूप भारी लागतात. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये तीन ते चार जणांना पुरेल एवढे तयार होतात. साधारण मी केले तसे सोळा वडे तयार होतात. नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी तुम्हाला बनवता येतील किंवा घरी अचानक कोणी पाहुणे आले, छोटी पार्टी असेल तर त्यासाठी तुम्ही हे वडे बनवू शकता.
मी बऱ्याच वेळेस बनवते, तर तुम्ही सुद्धा जरूर करून पहा आणि केल्यानंतर रेसिपी कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा आणि इतरांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा जरूर करा आणि एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.